मला आश्चर्य वाटलं ह्या लोकांचं की मराठवाड्यामध्ये यांना आम्हाला जोडी हिंदकेसरीची ल- स्पर्धा लागलेली असते आणि त्या स्पर्धेमध्ये दोन आखाड्याचे पैलवान उतरले असतात. एक आखाडा दुसरा असतो, एक तिसरा. पण आमच्या इथं आमच्या एका आखाड्यातलेच सगळे पैलवान आहेत, कारण दुसरा आखाडाच नाही इथं समोर. आणि ही पैलवान शेड्यू ठोकतात आपले खालचे लहान पैलवान गल्लीबोळामध्ये हे करणारे, आणि सांगतात की कुठं काटा मारला, कुठं हे मारला. अरे बाबा नो, आज साखर कारखाना चाळीस वर्षांनी चालते, तुमचा ऊस या माझ्या आमदाराचा आमच्याच कारखान्याला येत असतो. आजचे आमदार त्यांचासुद्धा ऊस आमच्या कारखान्यालाच आम्ही नेत होतो पहिलेसुद्धा, आत्ताही आम्ही घ्यायला तयार आहोत. त्यावेळेस कधी तुम्हाला आठवण नाही की बाबा आम्ही कमी हे करता आणि निवडणुकीच्या समोर कुठेतरी भूलथापा द्यायच्या, ही बरोबर नाही. सर्व समजदार शेतकरी आहेत. आम्ही तर असं म्हणतो की असं जर असतं तर आज आमची रिकव्हरी बारा काही आली नसती. हंड्रेड पर्सेंट आपल्या हे हार्वेस्टर असताना महाराष्ट्रामध्ये नंबर एकची रिकव्हरी आपली आहे. आणि हे कर्तृत्व फक्त कामातून आम्ही केले, नुसतं बोलून नाही. आणि समोरचे उमेदवार फक्त टीका टिप्पणी उमेदवार म्हणण्यापेक्षा सर्व पार्टी त्यांचे पक्ष, तर त्याला आम्ही काही महत्त्व द्यावं असं शेतकऱ्यालाही वाटत नाही, आम्हालाही वाटत नाही. कारण मी मगाच म्हणले की बाबा पहिले पाचच पैलवान आपलेच आहेत, कॉम्पिटिशन आपल्या आपल्यामध्ये आहे, मग दुसऱ्याची चर्चा करून का करणार आम्ही? तुमच्या शेतकऱ्याला जास्त भाव देण्यासाठी आम्ही आमच्या आमच्यात निकोप स्पर्धा करत आहोत. आम्हाला अभिमान वाटतो की बाबा अमित भैया देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय बाईसाहेब चेअरमन आहेत तिथं, वैजनाथदादा व्हाईस चेअरमन आहेत. त्या काम कारखान्याची आणि आमच्या कारखान्याची आम्ही रोज चर्चा करत असतो. तुमची रिकव्हरी आज पॉईंट कमी आहे, आमची रिकव्हरी पॉईंट नऊ वाढली. ही निकोप स्पर्धा आमच्या आमच्यामध्ये आहे, आमच्या जलशी नाही, आमची निकोप स्पर्धा आहे. आम्हाला असं वाटतं की भैयाचा कारखाना नंबर एकची रिकव्हरी राहावी. भैया असे आम्हाला मला सहज बोलत बोलत म्हणले की मांजरा कारखाना पहिला कारखाना आहे आणि मांजरा कारखान्याची रिकव्हरी हे नंबर एक राहावी असे भैया मला म्हणले. म्हणजे आमची ही जी आहे ही निकोप स्पर्धा आहे, ही लक्षात घ्या. स्पर्धा कशी आहे, तुम्हाला भाव देण्याची स्पर्धा आहे. जर आमची रिकव्हरी चांगली असली तरच आम्ही भाव देऊ शकतो. आणि म्हणून आज जे आपले स इलेक्शन आहेत ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा फार महत्त्वाचे प्रश्न आहेत आपल्याला. कारण आत्ता आत्ता सांगितले आमच्या नेत्यांनी की गेले तीन चार वर्षे इले इथं निवडणुका झालेल्या नाहीत. आणि मित्रांनो, ही निवडणुका त्यांनी घेती नव्हते. आज ही निवडणुका घेतल्यात कोर्टाच्या आदेशामुळे घेतल्यात. तीन वर्षे चार वर्षे कुणीच नव्हते, प्रशासकीय राज्य होते. कारण प्रशासकीय राज्यामध्ये का करायचं तुम्हाला कळतं. प्रशासकीय राज्यामध्ये जी वरिष्ठ सत्तेत आमदार आहेत किंवा कोणी आहेत त्यांचं सर्व चालते, त्याच्यामुळं प्रशासनाला सोपं होतं. पाच वर्षे इलेक्शन नाही घेतलं तर राज्यकारभार भाजपच चालवत होता, अधिकाराच्या मार्फत चालवत होता. परंतु कोर्टानं ज्यावेळेस सांगितलं की तुम्हाला ह्या तारखेपर्यंत इलेक्शन घ्यायलाच पाहिजे आणि त्याच्यामुळे ह्याने इलेक्शन घेतले. म्हणून मी आपल्याला नम्रपणाची विनंती करतो, आपल्या ह्या भागातील सर्व शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी आपण आपल्या काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं आपले नेतृत्व जे आहे उमदं नेतृत्व जिल्ह्यामध्ये आज अमित भैयाच्या रूपानं नावारूपास आलेलं आहे आणि त्यांना आशीर्वाद आमचे नेते दिलीपरावजी देशमुख साहेबाचा आहे. आणि ह्याच आपल्या गटामधून मला अभिमान वाटतो की धीरजभैया देशमुखसुद्धा त्यांचं जे कार्य आहे ह्या जिल्हा परिषद गटातून सुरुवात केलेलं आहे तीन वर्षापूर्वी आणि त्याच्यानंतर ते आमदार झाले. म्हणजे ही आपल्या ह्या गटाला ह्याचं एक भाग्य लागतं की त्यावेळेस सुद्धा त्यांनी इथूनच झालेलं आहे आणि त्यांना सुद्धा ती गटाचं कार कळाल्यामुळे ह्या लोकांचे भाग्य. इथं जे जे आमचं तवराजाचं हे आहे डॅम, त्या तवराजाची उंची वाढवल्यानंतर तवराजाची जी गेट बसवले, आज जे पाणी थांबले त्याचं पाठपुरावा केला धीरज देशमुख साहेबांनी. त्याचं कारण हे होतं की त्यांना माहीत होतं बाबा ऊसाचं आपलं क्षेत्र कमी पडतंय आणि ह्या भागामध्ये दुसरे बारके धरणं नाहीत मोठे, मग आहे त्याच धरणाचं जर पाणी आपण गळती होऊ दिलं नाही तर काय होतं हे आपल्या तवराजाला दिसून आलेलं आहे. त्यामुळं आपण कुठलाही विचार किंतु परंतु न करता आपण दिलेले साहेबांनी जे सर्व उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहावा एवढी मी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. खरं म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपलं मत म्हणजे लातूरच्या विकासाला धीर देणाऱ्या धीरज भैयांना मत आहे आणि लातूरचं हित, लातूर जिल्ह्याचं हित जपणारे आपले अमित यांना आपलं मत आहे. आणि आपल्या या सर्व विकासाचा महामेरू, या विकासाचा रथ आणि त्याचे सारथी असणारे सन्मान्य श्री सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब यांना मत आहे. म्हणजे विकासाला मत आहे आणि आपण सर्वजण विकासाचे पाईक आहोत आणि सदैव विकासासाठी आपण आसुसलेले आहोत आणि ज्यांनी विकास दाखवला आहे ते स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या विचाराला आपलं मत आहे. आणि म्हणून आपलं मत एकदा टाळ्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी दाखवूया आणि या तिन्ही उमेदवाराला प्रचंड मताने विजय करूया. यानंतर मी विनंती करतोय आबासाहेब पाटील यांना विनंती करतो, कृपया आपण या सभेला संबोधित करावं. सन्मान्य श्री आबासाहेब पाटील.
आपल्या सर्वांचे आवडते नेते सहकार महर्षी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, या एकुर्गा गटातील जिल्हा परिषदेचे उमेदवार श्री टेकाळेजी, एकुर्गा गटातील पंचायत समितीच्या उमेदवार पूजाताई येगे ढगे आणि अंकोली गटातून श्री गवळी गुरुनाथ गवळी यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांची सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मित्र हो, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे सर्वसामान्य माणसाचं नातं या ठिकाणी येत आहे. फाटक्यातला फाटका माणूस, गरीबातला गरीब माणूस या पंचायत समितीमध्ये कामासाठी येत असतो. कारण एकोणीसशे ब्याण्णवला ज्यावेळेस आपली नवीन जिल्हा परिषद अस्तित्वात आली त्यावेळेस साहेब जिल्हा परिषदेला अध्यक्ष होते आणि लातूर पंचायत समितीचा सभापती म्हणून मी पाच वर्ष काम केलंय.
पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचं नातं अगदी जवळच आहे. साहेब जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना बारा महिन्याची कामं अकरा महिन्यामध्ये त्या नियोजन त्या ठिकाणी केलं गेलं आणि राहिलेला एक महिन्याचं उरलेलं काम जे काय असेल ते उरलं सुरलं काम शेवटच्या मार्चमध्ये ते करायचे. म्हणून जे महाराष्ट्रामध्ये आपली जिल्हा परिषद खालून पहिली होती त्या अकरा महिन्याच्या नियोजनामुळं आदरणीय Diliprao Deshmukh साहेबांमुळं लातूरची जिल्हा परिषद राज्यामध्ये एक नंबरची त्या ठिकाणी आणली. जिल्हा बँकेची तीच परिस्थिती. ज्यावेळेस पहिल्यांदा जिल्हा बँकेचे चेअरमन झाले त्यावेळेस बँकेचाही खालून नंबर एक होता. बँक पुनर्वसनातून बाहेर काढली आणि आज जिल्हा बँकेच्या ठेवी बघा, शेतकऱ्याला बिनव्याजी पाच लाख रुपयेपर्यंत कर्ज ही आपली जिल्हा बँक या ठिकाणी शेतकऱ्याला देते. मग ती मुलीच्या लग्नासाठी पैसे असतील, शिक्षणासाठी पैसे असतील, हार्वेस्टरसाठी पैसे असतील, अशा अनेक योजना जिल्हा बँकेच्या माध्यमातून सुद्धा साहेबांनी या ठिकाणी राबवलेले आहेत. लोक म्हणतात की बाबा काय केलं काय केलं, हे सगळं त्यांना कळतंय, पण झोपीचं सोंग घ्यायचंय. झोपलेल्या माणसाला उठवता येईल पण सोंग घेतलेल्या माणसाला उठवता येत नाही. म्हणून असं हे झोपीचं सोंग घेतलेले आपले विरोधक काहीतरी टीका करतात. परवा मी एक पेपरमध्ये वाचलं की या ठिकाणचे लोकप्रतिनिधी सन्माननीय कराड यांनी साहेबावरती आरोप केला, मांजरा कारखान्यावरती आरोप केला. म्हणे मांजरा कारखाना काटा मारतो, वजनामध्ये काटा मारतात, अशा पद्धतीची वल्गना त्या ठिकाणी करण्यात आली. अरे बाबा, काटा मारतात तर चाळीस वर्ष तुझा ऊस कुठे गेला? मांजरालाच येत होता ना ऊस, त्यावेळेस का नाही दिसलं तुम्हाला? आजच कसं निवडणुकीच्या तोंडावरती तुम्हाला दिसतंय? म्हणजे अशा चुकीच्या काहीतरी वल्गना करायच्या आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम या ठिकाणचे विरोधक एक करतायत. म्हणून अशा विरोधकांना आपण थारा देऊ नका, ही आमची विनंती आहे तुम्हाला. ही विनंती करण्यासाठी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. ही सगळी या ठिकाणची पदाधिकारी मंडळी या ठिकाणी बसलेली आहेत, ही त्याच्यासाठी सगळी तुम्हाला विनंती करण्यासाठी आलेली आहेत. चुकीच्या मार्गाने जाऊ नका.
आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांमुळं या जिल्ह्याचं, या विभागाचं, या मराठवाड्याचं अत्यंत भलं झालेलं आहे. चाळीस वर्ष मांजरा कारखाना आपल्या साहेबांच्या ताब्यामध्ये आहे. कारखान्याच्या वजनाचे काटे मारता म्हणून सांगता, मग तुम्हाला दिसत नाही का? चाळीस वर्ष तुमचा ऊस तिथंच आला ना मांजरा कारखान्यालाच. बाकी काहीतरी बोलत बसून काही अशा उपयोगाचं नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की जिल्हा परिषद हे मिनी मंत्रालय आहे. ज्या ज्या योजना शेतकऱ्यासाठी मिळतात, मग ते स्प्रिंकलर असेल, विहीर असेल, पत्रे असतील, सायकल असतील, महिला बाल कल्याणच्या योजना असतील, दलित वस्तीमध्ये मिळणारे पत्रे असतील, शेळ्या मेंढ्या, या सगळे खातं या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून मिळत असतात. म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण या आमच्या तिन्ही उमेदवारांना त्यांच्या चिन्ह आहे हाताचा पंजा, जो हात आपल्या सोबत कधी कुठेही जा तुमच्या सोबतच आहे, म्हणून त्या हाताला विसरू नका. त्या हाता नावाच्या समोरच्या हाताचा पंजाचं बटन बघा आणि त्यांना विजयी करा. दुसरे एक मी वाचलं, माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे, हा ह्या काय बोलले तेही कळना त्यांचं, त्यांनाही कळना. ते म्हणले की देशमुखांनी काय केलं. अरे बाबा, तुला दहा दिवसात आमदार केले की काय केलं म्हणून विचारण्यापेक्षा शरम तरी वाटली पाहिजे जीवाला. कुठं होते? तीन वेळा जिल्हा परिषदला त्यांना निवडून आणलं, बांधकाम सभापती केलं, अजून काय करायचे? आणि म्हणे कुठेही देशमुखच. अरे बाबा, तुम्ही कारखाने उभा करा, का करायचे करा, एका ठिकाणी शंकर भिसे व्हा, एका ठिकाणी त्र्यंबक भिसे व्हा, एका ठिकाणी मोहन भिसे व्हा, करा ना. का करायचे? दुसऱ्याच्या नावानं बोट कशाला मोडताय तुम्ही? तुमच्यात ताकद आहे, तुमच्यात हिंमत आहे, तर तुम्ही कारखाना उभा करा, अजून कुठले प्रोजेक्ट उभा करायचे ते करा, आणि तुम्हीच त्या ठिकाणी बसा ना. खालच्या एवढ्या लेवलला कशाला येता? अहो, हे तर मूळ शेका पक्षाचे होते, हे तर काँग्रेसचे नव्हतेच. मी साहेबालाही म्हणलो होतो ही शेका पक्षाचा आहे, <laughs> पण चला जाऊ द्या म्हणून इकडं आले आणि ते कधी आपल्यावरच उलटले, आपलं मीठच चालणे. मी तर म्हणतो की देशमुख साहेबांचं मीठच चालणे, जे जे मोठे केले साहेबांनी ते ते बैमान झाले. खरा का नाही मुळे?
मग आता तिरमुख नानासारखा माणूस अहो दहा दिवसात आमदार दहा सभा घेतल्या, दहा सभेमध्ये तो आमदार झाला आणि तो म्हणाला आज काय केलं देशमुखांनी, दृष्टीहीन आहे देशमुख म्हणाला, ह्याची दृष्टी चष्मा लागली त्याला, ही म्हणाला आमची दृष्टी गेली. और दृष्टी आहे म्हणून तर हे सगळं फुललंय ना मळा, ही बगीची आहे, हे दिसना गेले त्यांना. म्हणून तुम्ही विचार करा, आता ही आपल्यातून जाऊन तिकडे जाऊन हे असले आपल्यावरती आरोप करतात, साहेबावरती आरोप करतायत. मग साहेबावरती आरोप केले तर तुम्ही ते सहन करणार आहात का? हा खरा प्रश्न आहे. काय हा हा सहन करू नका. आणि हे येत्या सात तारखेला मताच्या पेटीतून तुम्ही दाखवून द्या की साहेबाला, साहेब आम्ही तुमच्या सोबत आहोत, अजिबात काळजी करू नका, या परिसराचा विकास करायची जबाबदारी साहेबांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे, म्हणून तुम्ही कसल्याही प्रकारचा विचार करू नका. दाव दडपशाही, हुकुमशाही, दादागिरी ही कसली कोणी चालणार नाही. जशास तसं उत्तर द्यायची आपली सगळ्याची तयारी आहे, म्हणून कोणी घाबरायचं काही कारण नाही. इकडं तर सगळे पैलवानच आहेत. ही बा अंकुडी घ्या, ही कुरका घ्या, हा चाटा चाट्याला पैलवान आहेत, बोपल्याला आहेत. मग एवढे सगळे पैलवान काय कशाला येतं हो टाके हा? म्हणून घाबरू नका तुम्ही, हिंमत करा आणि साहेबाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. साहेबांनी दिलेल्या उमेदवाराला तुम्ही विजयी करा, एवढीच विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. अतिशय सुंदर मनोगत आणि आपल्या सर्वांसाठी त्यांनी मत या ठिकाणी व्यक्त केलं. खरं म्हणजे साहेब म्हणाले की देशमुखांचं मीठ अळणी आहे, पण मी असं म्हणेन की त्यांना चव कदाचित कळाली नसेल, त्यामुळे ते दूर गेले असतील. पण आता ही चाळणी लावायची गरज आहेच आणि ती लागलेली आहे आणि त्या हिशोबाने दुर्दैव त्यांचा आहे आणि आपण यांच्या पंक्तीत आहोत, जे बसले ते मोठे होणारच, यात शंका नाही आहे. आपण आपल्या मातीशी जगावं, आपण मातीचं देणं फेडावं, मातीत मरावं. माझी आई नेहमी म्हणते, ज्याचं मीठ खावं लागतं ना त्याची चाकरीही करावी लागते, त्याची आभारही मानावे लागते. त्या माय माऊलींचं गाव आहे हे. त्यामुळे आपण देशमुख परिवाराचे ऋण फेडावे तितके कमी आहेत. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी लातूर जिल्हा तळहाताच्या फोडाप्रमाणे जप जपला आहे.
महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यात भाषण होत असताना विकासाचा पहिला घास मी लातूरसाठी ठेवन हा भाव त्यांचा होता. आणि खरं साहेब गेल्यानंतर लातूर पोरकं झालं की काय असं आपल्या सर्वांना वाटत होतं, मात्र पोरकं झालेल्या लातूरला मातृत्वाची छाया देणारं व्यक्तिमत्व आज मंचावरती उभं आहे, ते म्हणजे दिलीपरावजी देशमुख साहेब. मला माहिती आहे ते कधी आपल्याला पोरकं होऊ देणार नाहीत, विकासापासून लातूर कधी वंचित होऊ देणार नाहीत. आणि म्हणून विचाराला कर्तृत्वाची आणि कर्तृत्वाला विचाराची धार लागली की मग असं नेतृत्व उद्याच येत असतं आणि असं नेतृत्व अनेक नेतृत्व निर्माण करत असतं. अशाच या उगवत्या सूर्याला अनेक सूर्य ज्यांनी निर्माण केलेत, अनेक उगवते सूर्य मंचावरती आहेत, अशा सूर्यांचं तेज घेऊन गेली अनेक वर्ष लातूरच्या विकासाची धुरा ज्यांनी खांद्यावरती घेतले, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांचा विचार हा आपल्या अंगामध्ये घेऊन आज चराचरामध्ये पोहोचवण्याचं काम जे करतायत, सन्मान्य श्री मी दिलीपरावजी देशमुख साहेब यांना विनंती करतो, कृपया आपण या सभेला संबोधित करावं. सन्मान्य श्री सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, जरा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
बस बस बस. सर्वांना नमस्कार. आज एकुर्गा या आपल्या गावी एकुर्गा जिल्हा परिषद मतदारसंघाच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी अत्यंत मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. मी जिकडे तिकडे पाहतोय अनेकांना एवढ्या खुर्च्या आणून सुद्धा उभं राहावं लागतंय. खरं म्हणजे एकदा कॅमेरा या सगळ्याच्या वरती तुम्ही फिरवला पाहिजे, एकदा लोकांना समजून घेऊ द्या की एकुर्गेकर एकदा जर एकत्र आले तर काय शक्ती निर्माण होऊ शकते, ह्याचा संदेश बाहेरच्या बाकीच्या मतदारसंघामध्ये तो गेला पाहिजे. आणि म्हणून मान्यवरांच्या याच्यावरती सुद्धा कॅमेरा आपण फिरवला पाहिजे. या प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असलेले सन्माननीय आबासाहेबजी पाटील, मांजरा कारखान्याचे व्हाईस चेअरमन सन्माननीय अशोकरावजी काळे, विलास कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन आणि या मतदारसंघाचे निरीक्षक सन्माननीय रवींद्रजी काळे, ज्यांना या मतदारसंघातनं जिल्हा परिषदेची उमेदवारी दिलेली आहे, ते या भागातलं एक युवा नेतृत्व श्री दत्तात्रय काकासाहेब टेकाळे, पंचायत समिती गणातल्या उमेदवार सौ पूजा गणेश ढगे, अंकोली गणातनं उभे असलेले आमचे सहकारी श्री गुरुनाथ निवृत्ती गवळी आणि व्यासपीठावरती विराजमान असलेले श्री भैरवनाथ सूर्यवंशी, नावं जरा मागे पुढे होण्याची शक्यता आहे, लिहिणाऱ्याने जरा घाईघाईत लिहिलेले आहेत, श्री मधुकररावजी इंगळे, श्री विश्वनाथराव पाटील, श्री महादेवजी स्वामी, आदरणीय शेषरावजी पाटील, अनंतरावजी एलगटेजी, नंदकुमार पाटील, कारखान्याचे संचालक श्री सचिन शिंदेजी, शिवूरचे सरपंच सचिन सूर्यवंशीजी, नाना जाधव, श्री रसूल पटेल, श्री तुकारामजी पाटील, श्रीनिवासजी शेळके, कारखान्याचे संचालक निळकंठराव बचाटेजी, माजी संचालक नारायण पाटीलजी, युवा नेते महेश सूर्यवंशीजी, ॲडव्होकेट रामदासजी सूर्यवंशी, रघुनाथजी महाराज, मांजराचे संचालक दयानंदजी बिडवे, मांजराचे दुसरे संचालक बालाजीराव पांढरे, अखिल भारतीय सावा छावा जिल्ह्याचे प्रमुख सुनील बिडवेजी, श्री व्यंकटेशजी नागटिळक, अरविंद गाडेजी, शेतकरी संघटनेचे श्री धनंजयजी गुटे, प्रशांतजी गाडे, जालिंदरजी गवळी, सुदर्शन साबणे, लक्ष्मण चव्हाण, महेंद्रजी मुळे, आपले चेअरमन श्री विष्णू पटाडे, आमचे माजी सभापती रामरावजी ढगे, श्री शेळके, सौ रमादेवी गायकवाड, धानुरेचे सरपंच माणिकराव गोडसे, विजय सूर्यवंशी, बबन साळुंकेजी, सुधाकर गवळीजी, सुरेश पांढरेजी चेअरमन, शिवराज बिडवेजी सरपंच, श्री अमर पाटील बोपला, चंद्रकांतजी टेकाळे, मस्के गुरुजी ज्यांनी प्रास्ताविक केलं ते. खरं म्हणजे अजून बरीच नावं आहेत, मी घेऊ शकेन, पण वेळेअभावी आणि आपलं महत्त्वाचं बोलणं राहून जाईल आणि म्हणून व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि व्यासपीठाच्या समोरचे सर्व उपस्थित काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी, तरुण मित्रांनो, युवक काँग्रेस, महिला काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, पत्रकार मित्रांनो, हा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा आहे. सातत्यानं या मतदारसंघातनं काँग्रेस पक्षाचे उमेदवार जिल्हा परिषदेसाठी निवडून आलेले आहेत. हा मतदारसंघ धीरज भैयाचाही मतदारसंघ राहिलेला आहे. आपण आशीर्वाद दिला, पुढे ते आमदार झाले आणि म्हणून या मतदारसंघातनं सातत्यानं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना मानणारा, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना मानणारा आणि एकंदरीतच मांजरा पट्ट्यातला ह्या जरी दक्षिणेकडला भाग असला तरी सातत्यानं या भागातनं काँग्रेसला बळ मिळत गेलंय, काँग्रेस मजबूत होत गेलेली आहे. आणि म्हणून विरोधकांनी कशाही प्रकारच्या वावटळी, कशाही प्रकारच्या अफवा पसरवल्या तरी हा गड कधी त्या भूलथापांना बळी पडलेला नाही आणि मजबूतीनं.